ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. आमची माती आमची माणसं या कार्यक्रमात सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, निसर्गाने मानवाला दिलेलं एक शाश्वत आणि सुंदर असं दान म्हणजेच पर्यावरण. आपल्या सभोवताली जे मोठमोठे डोंगर आहेत, नद्या आहेत, झरे आहेत, विविध प्रकारचे पक्षी आहेत आणि प्राणी आहेत, अगदी छोट्या कीटकांपासून मोठ्या वन्य प्राण्यांपर्यंत आणि मानवी अस्तित्वापर्यंत जो काही आपला सभोवताल आहे ते म्हणजे आपलं पर्यावरण. परंतु मंडळी, गेल्या काही दशकांचा जर गांभीर्याने विचार केला तर आपलं हेच पर्यावरण दूषित होतं आहे. वेगवेगळ्या प्रकारचं रासायनिक प्रदूषण असेल, जलप्रदूषण असेल, वायू प्रदूषण असेल, यामुळे या पर्यावरणास मोठा धोका निर्माण झालेला आहे. अर्थात हा जो धोका आहे तो तितक्याच मोठ्या प्रमाणात प्लास्टिकचा आहे. आपल्या रोजच्या व्यवहारात प्लास्टिकचा वापर हा वाढतोय आणि त्याचे दुष्परिणाम मानवी आरोग्यावरती देखील होताना दिसतात. हे दुष्परिणाम इतके मोठे आहेत की मानवी आरोग्य आणि अस्तित्वच धोक्यात आलेलं आहे. मंडळी, म्हणूनच दरवर्षी आपण पाच जून हा दिवस जागतिक स्तरावर पर्यावरण दिन म्हणून साजरा करत असतो आणि यंदाच्या वर्षी पाच जून रोजी आपण जो जागतिक पर्यावरण दिन साजरा करणार आहोत, या दिवसाचं औचित्य साधून या पर्यावरण दिनाची जी थीम आहे ती म्हणजे प्लास्टिकला विरोध, प्लास्टिकला नकार. याच विषयासंदर्भात आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत आणि या विषयावरती चर्चा करण्यासाठी आपल्याला सविस्तर मार्गदर्शन करण्यासाठी ज्या मान्यवरांना आपण कार्यक्रमात आमंत्रित केलेलं आहे, सुरुवातीला मी त्यांचा परिचय करून देतो. आपल्याकडे आलेले आहेत प्राध्यापक विद्याधर वालावलकर सर.
नमस्कार.
सर, कार्यक्रमात तुमचं मनपूर्वक स्वागत.
प्राध्यापक विद्याधर वालावलकर सर हे पर्यावरण दक्षता मंडळ ठाणे येथे उपाध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. गेली पंचवीस वर्ष याच दक्षता मंचाच्या किंवा मंडळाच्या निमित्ताने त्यांनी पर्यावरणविषयक अनेक जनजागृतीपर कार्यक्रम केलेले आहेत, अनेक चळवळी उभारलेल्या आहेत आणि ते आपल्याला आजच्या कार्यक्रमात जागतिक पर्यावरण दिनाचं औचित्य साधून सविस्तर मार्गदर्शन करणार आहेत. सर, तुमचं कार्यक्रमात पुन्हा एकदा स्वागत. दरवर्षी आपण पाच जून हा दिवस जागतिक पर्यावरण दिन म्हणून साजरा करतो. नेमका पाच जून हाच दिवस आपण का निवडलेला आहे, त्यामागचं कारण काय आहे सर?
एकोणीसशे बहात्तर साली स्टॉकहोमला जी आंतरराष्ट्रीय परिषद झाली, त्या आंतरराष्ट्रीय परिषदेमध्ये जगासमोरच्या सगळ्या समस्या लक्षात घेता त्याच्यामध्ये पर्यावरणाची समस्या म्हणजे पर्यावरणासमोर उभे राहिलेले सगळ्या प्रकारचे प्रश्न असे त्याच्यामध्ये चर्चा झाली.
हं. बर.
आणि मग असं ठरलं की एखाद्या ठिकाणी एखादा पर्यावरणाचा पर्यावरणाची समस्या असेल तर त्या ठिकाणी त्याच्याबद्दल काहीतरी होणं हे साहजिक आहे, परंतु तशी परिस्थिती जगभरामध्ये अनेक ठिकाणी असू शकते आणि मी एखाद्या ठिकाणी एखाद्या समस्येबद्दल बोलू शकतो, पण जगभरामध्ये त्याच वेळेला सगळे लोक त्या समस्येबद्दल बोलायला लागले तर त्यातून मोठ मोठी जागरूकता निर्माण होऊ शकते.
हं. हं.
यासाठी त्यांनी असं ठरवलं की जगभरामध्ये आपण पर्यावरणाच्या संदर्भात जनजागृती करण्यासाठी एक मोठं व्यासपीठ निर्माण करावं आणि ते व्यासपीठ हे पाच जूनच्या निमित्ताने त्यांनी उभं केले.
बरोबर. हं.
त्यांनी असं म्हट ठरवलं की एकोणीसशे चौऱ्याहत्तर सालापासून, बहात्तरला ही परिषद झाली, चौऱ्याहत्तर साली सगळ्यात पहिली परिषद, त्याच्यानंतर तो जो दिवस आहे पाच जून त्या परिषदेचा, तो सगळीकडे वर्ल्ड एन्व्हायरमेंट डे अशा स्वरूपाचा साजरा करायला सुरुवात झाली. आणि युनोने मग तो दिवस सर्व देशामध्ये पसरवला. प्रत्येक वर्षी कुठला तरी एक देश होस्ट म्हणून घ्यायला सुरुवात केली आणि त्या तो देश आणि कुठली तरी एक थीम घ्यायला सुरुवात केली.
हं.
म्हणजे एकच पृथ्वी आपल्याला आहे अशी पण थीम घेतलेली, किंवा पृथ्वीवरचं रसायनाचं प्रदूषण कमी करा, किंवा अगदी आपल्या आपल्याला जे नॉईज पोल्युशन आहे त्या संदर्भात सुद्धा एकदा थीम घेतली गेलेली.
बर.
अशा वेगवेगळ्या विषयावर झाडं लावा किंवा वृक्ष लावण्यासाठी काही थीम घेतली गेली. अशा वेगवेगळ्या थीमवरती वेगवेगळ्या देशांना होस्ट कंट्री म्हणून घेऊन त्या त्या विषयावरती जनजागृती, त्या त्या विषयाला त्या निमित्ताने ग्लोबल लेवलवरती म्हणजे सर्व देशांच्या लेवलवरती आणायचा प्रश्न, अशा स्वरूपाचा प्रयत्न सगळीकडे सुरू झाला आणि त्यातनं हा वर्ल्ड एन्व्हायरमेंट डे सगळ्या जगभर साजरा करायला सुरुवात झाली.
म्हणजे युनोच्या मान्यतेने जगभरात दरवर्षी एकोणीसशे चौऱ्याहत्तर सालापासून जागतिक पर्यावरण दिन आपण साजरा करत आहोत आणि या पर्यावरण दिनाच्या निमित्ताने प्रत्येक वर्षी एक संकल्पना, एक थीम असते. यंदाच्या वर्षाची थीम काय आहे सर?
बीट प्लास्टिक पोल्युशन म्हणजे प्लास्टिकमुळे होणारं जे प्रदूषण आहे ते थांबवा.
बर. हं.
जसं beat air pollution, beat water pollution, तर आताच्या आजच्या जगामध्ये प्लास्टिकने आपल्यासमोर एवढी मोठी समस्या उभी केली आहे की प्लास्टिकमुळे होणाऱ्या प्रदूषणाकडे सगळ्यांचं लक्ष जावं, किंबहुना ते यापूर्वीही गेलेलं. म्हणजे चौऱ्याऐंशी सालाच्या आसपास देश आपला देश ज्या वेळेला होस्ट होता त्याही वेळेला प्लास्टिक बीट पॉ प्लास्टिक पोल्युशन अशाच प्रकारच्या थीमवरती एकदा काम झालेलं आहे.
बर.
परंतु तो विषय इतका इम्पॉर्टंट आहे की तो परत एकदा घेतला गेला आणि यावर्षी परत एकदा आपण बीट प्लास्टिक पोल्युशन या थीमवरती काम करतोय आणि सगळ्या जगभर ती अशा प्रकारची मोहीम सुरू झाली आहे. खरं तर कसं आहे माहिती आहे का, आपल्याकडचं सगळं प्लास्टिक आहे ना ते वाहून शेवटी समुद्रात गेलंय आणि समुद्रात त्याचं एक मोठं बेट उभं राहिलंय आता त्या प्लास्टिकचं. आणि त्याच्यामुळे समुद्राच्या पाण्याच्या प्युरिटीमध्ये, तिथल्या सगळ्या सगळे जे जीव राहतात त्यांच्या अस्तित्वामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावरचे प्रॉब्लेम्स उभे राहिलेत ना, त्याच्याकडे सगळ्यांचं लक्ष वेधावं म्हणून खरं म्हणजे बीट प्लास्टिक पोल्युशन अशा स्वरूपाची आपण थीम यावर्षी घेतलेली आहे.
जेव्हा आपण मोठ्या प्रमाणात जागतिक स्तरावरती हा दिन साजरा करत आहोत ही थीम घेऊन की प्लास्टिकला विरोध, तर प्रत्येक देशाकडे असं यजमानपद असतं. यंदाच्या वर्षी यजमानपद कोणत्या देशाकडे आहे?
रिपब्लिक ऑफ कोरिया या देशाकडे याचं यजमानपद आहे.
बर.
त्या देशाने याच्यावरती काम चालू केले. प्लास्टिक पोल्युशनच्या संदर्भामध्ये काही विषय वेगळ्या प्रकारचे कार्यक्रम पण चालू केलेले आणि आतापर्यंत त्याच्यावरती कॉन्सन्ट्रेट पण केले नीट. त्यांच्यातल्या एका परगाणा छोटा आहे, त्यांनी असं ठरवलंय वीसशे चाळीस पंचेचाळीस पर्यंत पूर्णपणे प्लास्टिकच्या पोल्युशनवरती ते कंट्रोल घेतील.
बर.
म्हणजे अजिबात प्लास्टिक कुठेही पोल्यूट करायला बाहेर पडणार नाही. म्हणजे त्याच्यामध्ये त्यांनी लावलेली सेग्रिगेशनची आणि त्याच्यानंतर त्यांच्याकडचा सगळा वेस्ट गोळा करायची सिस्टीम जी आहे ती तितकी परफेक्ट करायचा त्यांचा प्रयत्न चालला आहे.
बर.
तो त्यातला एक उपाय आहे ज्या उपायाने ते शून्य प्लास्टिक पोल्युशनपर्यंत पोहोचू शकतात. म्हणजे प्लास्टिक जाणार का, तर प्लास्टिक नाही जाणार, पण प्लास्टिकमुळे होणारं जे प्रदूषण आहे ते शून्यापर्यंत आणायचा ते प्रयत्न करणार आहेत.
बर.
तर त्याच्यामुळे ते सगळं त्यांचा अशा प्रकारचा एफर्ट डोळ्यासमोर घेऊन आता रिपब्लिक ऑफ कोरियाला यावर्षीचं यजमानपद देण्यात आलेलं आहे.
बरोबर. पण सर, प्लास्टिकला विरोध किंवा प्लास्टिकला नकार हा आपण या निमित्ताने करत आहोत. मला असं सांगा की खरोखरच प्लास्टिक इतकं वाईट आहे का सर?
प्लास्टिक वाईट नाही.
हं.
म्हणजे लोक असं विचारतात की अणुबॉम्ब वाईट आहे का, किंवा अणु अणु काय अणुचं विभाजन करायचा जो संशोधन लागलं ते वाईट आहे का, किंवा आपल्याला वेगवेगळे जे शोध लागले ते शोध वाईट आहेत का. तर कुठलंही वैज्ञानिक संशोधन आहे ना किंवा त्याच्यातनं निर्माण झालेला पदार्थ हा वाईट नाही आहे.
हं.
प्लास्टिक पूर्णपणे मानवनिर्मित आहे, कारण स नैसर्गिकरित्या कुठल्याही प्रकारे आत्तापर्यंत प्लास्टिक तयार होत नाही किंवा प्लास्टिक सदृश पदार्थ पण तयार होत नाही.
हो.
त्यामुळे प्ला प्लास्टिकचे जे गुणधर्म आहेत ते अद्वितीय आहेत आणि अशा प्रकारचं म्हणजे खरं म्हणजे मानवी शरीर पण हायड्रोकार्बनने बनलेलं आहे, परंतु आपल्या शरीरामध्ये जी रचना होते ना हायड्रोकार्बनशी ती पूर्णपणे वेगळी आहे आणि प्लास्टिकमध्ये असलेली जी हायड्रोकार्बनची रचना आहे ती पूर्णपणे वेगवेगळी आहे.
बरं. हं.
आणि त्यामुळे या दोन्हीमध्ये असलेला जो फरक आहे ना मॅन्युफॅक्चरिंगमध्ये एकत्र येण्यामध्ये, एक नैसर्गिकरित्या एकत्र आलंय आणि दुसरं कृत्रिमरित्या एकत्र आलंय. त्यामुळे नैसर्गिकरित्या एकत्रित येणाऱ्या प्रत्येक गोष्टीला निसर्गाने उत्तर शोधलंय.
हं.
प्लास्टिक जेव्हा संशोधित झालं ना तेव्हा ते याच कारणासाठी संशोधित झालेलं की बाकी सगळ्या वस्तू आहेत त्या खराब होतात, त्या खराब होऊ नये म्हणून आपण काहीतरी नवीन शोधून काढू शोधून काढू म्हणून पदार्थ विज्ञाना विज्ञानामध्ये पॉलिमर्स आणि पॉलिमर्सचा अभ्यास करून त्याच्यातनं कॉमन नेम म्हणून प्लास्टिकचा शोध सगळीकडे लागला.
बरोबर.
आणि जी वस्तू खराब होत नाही म्हणून खरं म्हणजे त्यावेळेला आपण स्वतःला धन्य मानून घेतलं की आपण अशी वस्तू तयार केली की जी खराब होत नाही किंवा जी डिग्रेड होत नाही, ज्याच्यावरती बॅक्टेरिया ॲक्ट करत नाहीत. आणि ते ज्या वेळे त्यावेळेला जे जे त्याचे गुणधर्म सांगितलेले ते ते आज त्याचे काय म्हणतात ते दुष्कर्म आहेत किंवा वाईट गुणधर्म आहेत त्याचे.
हं, हं.
त्यामुळे या सगळ्या विषयामध्ये प्लास्टिक आत्ता समजा नसतं तर काय झालं असतं, अगदी इथपर्यंत जाऊ तर जवळजवळ आपल्या वापरातल्या ऐंशी टक्के वस्तू आता प्लास्टिकच्या आहेत.
हं.
म्हणजे तुम्ही ना एक एक्सपेरिमेंट करून बघा, घरात आपण ग्रामीण भागात राहो नाही तर शहरी भागात राहो, आपण घरात शिरल्यानंतर शहरामध्ये तर प्रत्येक तिसरी किंवा चौथी वस्तू प्लास्टिकची असते आणि ग्रामीण भागामध्ये सातवी किंवा आठवी वस्तू प्लास्टिकची असते.
बरोबर.
इतकं प्लास्टिक सगळ्यांपर्यंत पोहोचलंय. मी पण ज्यावेळेला मी ना हॉस्पिटल वेस्ट मॅनेजमेंट करायचो, हॉस्पिटल वेस्ट मॅनेजमेंट करताना मला असं जाणवलं की आपल्याकडे येणारा जो सगळा कचरा आहे ना त्या कचऱ्यामध्ये व्हॉल्यूम वाईज जवळजवळ ऐंशी टक्के प्लास्टिक असायचं. वेट वाईज ते पंचवीस टक्के होतं, म्हणजे वजन वजनाच्या प्रमाणे ते पंचवीस टक्के होतं, पण एकूण त्याचा आकारमान आहे ना ते भरपूर मोठं असतं, त्यामुळे प्लास्टिक जवळजवळ ऐंशी टक्के व्हॉल्यूम प्लास्टिकचा असायचं. तर मी मी असा विचार केला की प्लास्टिकमुळे एवढं पोल्युशन होतं ते प्लास्टिक कशासाठी पाहिजे, मेडिकलमध्ये प्लास्टिक कशासाठी पाहिजे, मेडिकल तर व्हायटल फील्ड आहे. तर खरं म्हणजे एखादं इंजेक्शन जर आपल्याला घ्यायचं असेल ना आणि जर ते काचेच्या सिरिंजमधनं घ्यायचं असेल ना तर काचेच्या एका सिरिंजची किंमत ही सातशे ते आठशे रुपये आहे.
बरं.
आणि एक प्लास्टिकची जी डिस्पोजेबल सिरिंज आहे त्याची किंमत सहा रुपये, पाच रुपये पन्नास पैसे, काही ठिकाणी चार रुपये सत्तावीस पैसे इथपर्यंत कमी आहे. त्यामुळे प्लास्टिकच्या याने आपल्याला इंजेक्शन घेऊन म्हणजे ती ती परत प्युरिफाय करायची आवश्यकता आहे तर नाही आहे, आणि ती सगळी वेस्टनातनं काढायची, त्याच्यामध्ये इंजेक्शन भरायचं, इंजेक्शन द्यायचं आणि ती डिस्पोज करून टाकायची, अशी त्याची मेथडॉलॉजी आहे. आणि त्यामुळे ते स्वस्त आहे. ज्याला आरोग्यावरती उपचार करून घ्यायचा आहे त्याला डॉक्टरकडे गेल्यानंतर कमी पैसे जर द्यायचे असले तर त्याला प्लास्टिकच्याच वस्तू वापरायला लागणार, त्याला एवढे पैसे देणं शक्यच नाही. आणि त्याला ग्लासच्या सिरिंजला नंतर एकदा परत शुद्ध करण्यासाठी लागणारी सिस्टीम आहे ती या चार रुपयापेक्षा जास्त आहे. त्यामुळे या सगळ्या प्रकारचं इकॉनॉमिक्स जर लक्षात घेतलं ना तर सर्वसामान्य माणसाला अनेक सुविधा ज्या आहेत ना त्या प्लास्टिकमुळे उपलब्ध झाल्या आहेत. तुम्ही रेनकोट बघा हो, रेनकोटला ऑल्टरनेटिव्ह शोधा, नाहीच आहे तुमच्याकडे.
आमची माती आमची
पण सर, प्लास्टिक हे आपल्या व्यावहारिक जीवनामध्ये इतकं अपरिहार्य झालेलं आहे, अगदी वैद्यकीय क्षेत्रात देखील त्याला अपवाद नाही आहे. पण मग कोणत्या गोष्टींमुळे प्लास्टिकला विरोध आहे नेमका?
प्लास्टिकच्या चीपपणामुळे, म्हणजे ते स्वस्त आहे ना, त्यामुळे माणसाच्या बुद्धीची क्षमता अशी वाढत गेली की प्लास्टिकमधनं प्रत्येक वस्तू बनवा.
हं.
जी जी दिसते ती वस्तू, म्हणजे तुमचं फर्निचर पण प्लास्टिकचं आलेलं आहे आत्ता.
हं.
लाकडाला तेही पर्यावरणात्मक सांगितलं जातं की लाकडाची स्केअरसिटी आत्ता लक्षात घेता आणि झाडांची वाढ आहे त्याचा सगळा प्रॉब्लेम लक्षात घेता प्लास्टिकचं फर्निचर करणं हे एन्व्हायरमेंट फ्रेंडली आहे असं पण एक मांडलं गेलं आणि त्यातनं प्लास्टिकच्या फर्निचरची निर्मिती झाली. आणि परंतु याच्यामध्ये प्लास्टिकचं एकदा निर्माण केलेलं जे फर्निचर आहे ना, घरात आलेलं प्लास्टिकचं टेबल, हे तुमच्या पुढे पुढच्या चार पाच सहा सात कितीही पिढ्या वापरू शकतात.
हं.
आणि तुम्हालाही माहिती आहे की घरातलं इंटेरियर आपल्याला फार फार तर वीस वर्ष चांगलं वाटेल, त्याच्यानंतर पिढी बदलली की ते टाकून द्यावं असं वाटतं. आता हे टाकलेल्या फर्निचरचं करायचं काय? त्यामुळे जिथे आवश्यक नाही तिथे सुद्धा प्लास्टिकचा अंतर्भाव झाला.
हं.
म्हणजे आता तर तुम्हाला घरामध्ये तुम्ही जेवण जे करताना त्याच्या थाळ्या सुद्धा प्लास्टिकच्या आहेत आपल्याकडे आणि आपण त्या सहजपणे वापरतोय, आपल्याला काही वाटत नाही त्याच्यामध्ये.
हं.
परंतु हा सगळा जो वापर आहे ना प्लास्टिकचा, तो अत्यंत धोकादायक आहे आणि तो आपण न समजता करतोय.
बरोबर.
म्हणजे आपण तो कदाचित आपल्या घरी एवढे रंगीत थाळी आली, त्याच्यावर डिझाईन असलेली थाळी आली म्हणून आपण प्लास्टिकची थाळी आणली. आपल्या घरात येणारं जेवण जे आहे ना ते सुद्धा प्लास्टिकच्या कंटेनरमधनं येतं. बघा, हॉटेलमधनं जर आपण बाहेरनं मागवलं तर ते प्लास्टिकचे कंटेनर असतात, व्हाईट डब्बे, त्याच्यामधून ते येतं.
हं.
आता हे सगळं प्लास्टिकमध्ये एवढं गरम भरून जर आपल्या घरामध्ये आणलं तर ते धोकादायक आहे.
बरोबर.
प्लास्टिकचा अशा प्रकारचा सगळा उपयोग की जिथे जिथे तो चीप आहे म्हणून आपण वापरतो आणि ते वापरताना त्याच्या बाकीच्या सगळ्या गुणधर्मांकडे दुर्लक्ष करतो, हे वाईट आहे.
बरोबर.
आणि त्यामुळे सगळ्या गोष्टीत प्लास्टिक वापरण्याची जी आपली सवय आहे ना ती आपल्याला हळूहळू कमी करायला पाहिजे.
हं.
परत त्याच्या पुढे जाऊ आपण थोडेसे. हे प्लास्टिक वापरणं जेवढं वाईट आहे ना तेवढं ते त्याची किंमत कमी असल्यामुळे वापरानंतर त्याचं डिस्पोजल काय करावं याची पण कुठली मेथोडॉलॉजी आपण डेव्हलप नाही केलेली किंवा त्याची काही त्याचे काही मार्ग आपण ठरवलेले नाही.
हं.
त्यामुळे इतर कचऱ्याबरोबर ते प्लास्टिक टाकल्यानंतर आता जे सगळे आपल्याला डम्पिंग ग्राउंडवरती जे मोठे मोठे ढीग दिसतात ना, हे सगळे ढीग अशा प्रकारच्या नॉन बायोडिग्रेडेबल जो कचरा आहे त्याच्यामुळे मोठे होत आहेत किंवा या नॉन बायोडिग्रेडेबल गोष्टीमध्ये गुंडाळलेले जे ऑर्गॅनिक पदार्थ आहेत ते पण तसेच राहतात आणि त्यातून कचऱ्याला वास येणं, कचरा अजून खराब होणं, कचरा वर्षानुवर्ष एकाच स्थितीमध्ये आणि एकाच व्हॉल्यूममध्ये राहणं, हे सगळे दुर्गुण त्याच्यामधनं यायला लागले.
हं. हं.
किंवा कचऱ्याला चुकून आग लागल्यानंतर सगळ्यात जास्त जळणारा पदार्थ तो प्लास्टिक आहे. सगळ्यात जास्त प्रदूषण करणारा तो गोष्ट आहे ती प्लास्टिक आहे. या सगळ्या गोष्टींकडे आपलं दुर्लक्ष झालं. आपल्याला फक्त चीप मिळतंय, आपल्याला आत्ता उपयोगी पडतंय आणि फारशी किंमत नसल्यामुळे आपण पटकन टाकून देतोय. अशा प्रकारची मनोरचना जी समाजाची निर्माण झाली ती सगळ्यात घातक आहे. आणि म्हणून तर बीट प्लास्टिक पोल्युशन आपण म्हणतोय. आपण बीट प्लास्टिक नाही म्हणत आहोत, प्लास्टिक संपून टाका असं नाही म्हणत आहोत. प्लास्टिकमुळे होणारं जे प्रदूषण आहे ते समजून घेऊन ते बंद करण्याचा प्रयत्न करणं म्हणजे आपण पर्यावरणाचं काम करणं, अशा स्वरूपाचं आत्ताच्या पर्यावरण दिनाचं सांगणं आहे.
गेल्या काही वर्षांपूर्वी जेव्हा आपल्याकडे पितळेची, तांब्याची भांडं वापरली जायची, त्यानंतर स्टील हा पर्याय आला, त्यानंतर प्लास्टिकसारखं सहज आणि स्वस्त असा जो धातू आहे तो मानवाने निर्माण केला आणि जागतिक स्तरावरती अनेक देशांमध्ये याचा मोठ्या प्रमाणात वापर सुरू झाला. सर, इतक्या मोठ्या प्रमाणात प्लास्टिकचा वापर, त्यातून निर्माण होणारा कचरा तो आपल्या निसर्गामध्ये साचलेला आहे, संपूर्ण पृथ्वी तलावरती साचलेला आहे. त्याचे दुष्परिणाम काय आहेत?
मी परवा एक फिल्म तुम्ही बघितली असेल का, ते जे आपलं समाज माध्यम आहे ना, त्या मीडियामधनं भरपूर अशा फिल्म टाकल्या जातात ज्याच्यामध्ये आपल्या ध्रुवाच्या आसपास जे मायग्रेटरी बर्ड्स आहेत ना, हे मोठ्या संख्येने प्रवास करत असताना ते ध्रुवाच्या आसपास जातात.
बर,
ते गेल्यानंतर तिथे त्यांनी एक एक मोठ्या मोठी लँड आहे ज्या लँडवरती त्यांचं सगळं पुनरुत्पादन वगैरे तिथे होतं. तर तिथे ते लहान लहान पक्षाला फीड करणाऱ्या एका पक्षाचं तिथे चित्र होतं. ती सगळी शूट केलेली आहे. ज्याने ती शूट केली ना, तो तो जो फोटोग्राफर होता तो आल्यानंतर इतका अस्वस्थ झाला की he suffered through heart attack and all, कारण त्याने इतकं वाईट ते बघितलेलं.
बर,
त्याने ते फोटो म्हणजे तिथे जाऊन त्या पक्ष्यांचे फोटो काढताना त्याला असं दिसलं की पक्षी आणून काही काही त्यांना भरवतायत, तर त्यांना रंगीत गोष्टी भरवतायत. तर रंगीत गोष्टी काय आहे, क्युरिओसिटी म्हणून तो जवळ गेल्यानंतर त्याला तिथे काही मृतदेह सापडले छोट्या छोट्या पक्ष्यांच्या त्या पिल्लांचे, की ज्याचं पोट उघडून पडलेलं आणि ज्याच्यामध्ये प्लास्टिकची झाकणं आणि छोट्या ज्या गोष्टी असतात ना ज्या पाण्यावर तरंगतात त्या सगळ्या त्यांनी उचलून आणलेल्या. मग त्यांनी शोध केला की बाबा हे इतकं कसं काय आतमध्ये आलं, तर त्याला असं कळलं की कदाचित पक्ष्याला समजतं की हा प्लास्टिक देतोय म्हणून, त्यामुळे तो ते करत नाही, पण तो काय उचलून आणतो, तर तो मासे उचलून आणतो. तर मग ते त्यांनी संशोधन केलं की मासे जे आहेत त्यांना समुद्रामध्ये या सगळ्या गोष्टी मिळायला लागल्या आणि समुद्रामध्ये त्या सगळ्या गोष्टी मासे खातात. आता तो मासा तो पक्षी उचलतो आणि तो अख्खाच्या अख्खा मासा या पिलाला आणून भरवतो, त्यामुळे त्याच्या माध्यमातून ते झाकण त्याच्या पिलाच्या पोटात गेलं. विचार करा, माशाला तरी माशाला पण कळतं आपण चुकीची गोष्ट खायची नाही, परंतु या प्लास्टिकवरती जे शेवाळ वाढतं ना, त्या शेवाळामुळे ते प्लास्टिक सदृश ती जी शेवाळा सदृश वस्तू आहे ती खायची वस्तू आहे समजून तो मासा खातो आता.
आता बघा, आपण टाकलेली वस्तू आहे, ज्या वस्तूचं खरं म्हणजे आपणच डिस्पोजल केलं पाहिजे, ते न करता आपण सहजपणे प्रवाहात सोडून दिले, ते तिथपर्यंत पोचलंय, म्हणजे समुद्रात पोचलंय, समुद्रातनं त्या प्राण्यांपर्यंत पोचलंय, ते प्राणी ते खातायत आणि त्याचा परिणाम इतक्या दूरवर होतोय. इतक्या लांब कशाला जाता? <clears throat> तुमच्या माझ्या रक्ताचं जर आत्ता अनालिसिस केलं ना तर आपल्या शरीरामध्ये मायक्रोप्लास्टिकचे पार्टिकल्स आहेत.
हं. बरोबर.
कदाचित धोकादायक लेवलपर्यंत नसतील, माहिती नाही अजून, कारण त्याच्यावर संशोधनच नाही झालेलं. किती मायक्रोप्लास्टिक आपल्या शरीरामध्ये राहू शकतं याच्यावर संशोधनच नाही झालं. कदाचित अजून पुढच्या दहा बारा वर्षात होईल ते संशोधन. परंतु इतक्या प्रमाणावरती तुमची जर पाण्याची बाटली, म्हणजे सगळे लोक म्हणतात पाणी आहे ना ते थंड आहे ना, मग काय झालं त्याच्यामध्ये?
हं.
तर पाणी थंड असतं, पण आपला देश कसा आहे की या देशामध्ये पाणी काय झाकणाच्या म्हणजे संपूर्णपणे सावलीत नाही एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी जात नाही, कधीतरी ते उघड्यावर असतं. त्याच्यावर पडलेला दोन तासाचा सूर्यप्रकाश सुद्धा प्लास्टिकचे मायक्रोप्लास्टिक करून त्या पाण्यामध्ये घालू शकतो. आणि तुम्ही आणि मी तर पैसे देऊन ते पाणी विकत घेतो, सहजपणे पितो आणि आपल्या शरीरामध्ये मायक्रोप्लास्टिक गोळा करतोय. हे संशोधित नाही झालं तर तुम्ही असं कसं म्हणता की हे प्लास्टिक धोकादायक आहे? संशोधित झालेलं नाही, पण तुम्ही सगळ्या प्रकारे बघा, रसायनं आणि प्लास्टिक यांच्या या सगळ्या शरीरातल्या अंतर्भावामुळे आपल्या परिसरातल्या कॅन्सरच्या रुग्णांमध्ये भर पडलेली आहे.
बरोबर.
किती भर पडलेली आहे तर कित्येक पटीने ते वाढलेले आहेत. त्यामुळे प्लास्टिकचा वापर करायला हरकत नाही, परंतु तो वापर आपल्या जीवनमानाशी सुसंगत पाहिजे. आणि दुसरं म्हणजे वापराच्या नंतर ते प्लास्टिक योग्य ठिकाणी पोचलं पाहिजे, रिसायकलिंगला. ह्या दोन जर पद्धती आपण बाळगल्या ना तर आत्ता जो धोका आहे तो कित्येक पटीने कमी होईल. अशा स्वरूपाचं बीट प्लास्टिक पोल्युशन म्हणजे प्लास्टिकला बीट नाही करायचं, प्लास्टिकमुळे होणाऱ्या प्रदूषणाला बीट करायचं.
आमची माती आमची माणसं.
प्लास्टिकचं हे जे गैरवापर आहे हा इतका धोकादायक आहे की कर्करोगासारखा जो आजार आहे तो मोठ्या प्रमाणात बळावतोय. म्हणूनच सर प्लास्टिकचं विघटन होऊ शकत नाही, परंतु हे प्लास्टिक जाळलं की ते नष्ट होऊ शकतं का?
हा तो एकमेव उपाय आहे ना, कारण आपण कृत्रिमरित्या ते तयार केलंय ना.
हं.
रासायनिक अभिक्रियेने आपण पेट्रोलियम जन्य पदार्थापासून प्लास्टिक तयार केलंय.
हं.
हा त्याच्यामध्ये त्याला रंग यावा म्हणून वेगळी केमिकल्स टाकली आहेत, ते सगळं सगळं त्याच्यामध्ये टाकलंय, त्याचं ड्युरेशन वाढावं म्हणजे तुम्हाला क्रिकेटचा बॉल पण प्लास्टिकने बनतो, क्रिकेट खेळायचा जो आपला टेनिसचा बॉल असतो तो पण प्लास्टिकने बनतो, आणि हार्ड प्लास्टिक पण असतं की ज्याच्यावरती तुम्ही फर्निचर बनवू शकता आणि आरामात त्याच्यामध्ये बेडवरती झोपू शकता.
तेवढं हार्ड पण बनू शकतं. आता ते दोन्ही प्लास्टिक जर एकच असलं तर दोन्हीमध्ये दोन्हीच्या कंटेंटमध्ये फरक आहे की नाही?
हो.
हा जो फरक आहे तो वेगवेगळ्या केमिकल ॲड केल्यामुळे झालेला आहे. ही जे ॲडिटिव्ज आहेत ना, याच्या सकट जे मिक्स केलेलं प्लास्टिक असतं ना, त्यामुळे एक प्रकारचं जे प्लास्टिक असतं ते आपण त्याला हीट दिल्यानंतर ते विरघळतं. विरघळतं म्हणजे ते मऊ होतं. हां, ते आणि दुसरं जे प्लास्टिक असतं ना, ते त्याला हीट दिली तरीसुद्धा ते मऊ होत नाही. आता हे दोन्ही प्रकारचं जे प्लास्टिक आहे ना, आपल्याला काही वेगवेगळं समजत नाही. आपण ते सगळं एकत्र घेतो, सगळं एका प्रकारे ट्रीट करतो किंवा एका प्रकारे टाकतो. प्लास्टिक रिसायकलिंग जे आहे ना, ते सुद्धा त्यामुळे कठीण बनतंय आता.
हं.
हे जे प्लास्टिक रिसायकलिंगचा प्रकार आहे ना, तो पण त्याच्यामुळे कठीण बनतोय. कसं काय आहे की प्लास्टिक रिसायकलिंगमुळे तुम्हाला एकच टाईपचं जर प्लास्टिक असलं ना, तर ते रिसायकल करणं सोपं आहे. पण जेव्हा तुम्ही सगळ्या प्रकारचं प्लास्टिक एकत्र करून रिसायकल करायला जाता ना, तेव्हा त्याच्यातल्या प्रत्येक रसायनाचा आपापला जो गुणधर्म असतो ना, त्याप्रमाणे ते रसायन वागतं आणि त्यामुळे त्याच्यातून अत्यंत वाईट आणि पॉयझनस गोष्टी तयार होतात.
हं, हं. पण सर, प्लास्टिक वापरणं ही अपरिहार्यता आहे, परंतु प्लास्टिकचा अनाठाई वापर टाळण्यासाठी आपण हा जो विचार आहे प्लास्टिकचा वापर अनाठाई, तो विचार समाज जनमानसात रुजवण्यासाठी काय करता येणं शक्य आहे?
सिम्पल ना. आता मी एवढं जे सांगितलं ना, या सगळ्यामध्ये तुम्ही प्लास्टिक चांगल्या करण्याकरता वापरा, नाही तर वाईट करण्याकरता वापरा.
हं.
जेव्हा तुम्ही वापरता तेव्हा त्याचं पार्टिक्युलर्स निर्माण होतात छोटे. ते पार्टिकल्स म्हणजेच हे मायक्रोप्लास्टिक आहे आणि ते धोकादायक आहे, हे तुम्हाला पटलेलं आहे.
हं.
प्लास्टिकचा वापर कमी करा, सिम्पल.
हं.
जी जी गोष्ट प्लास्टिकची आहे तिला जर मला ऑल्टरनेटिव्ह दुसरी काही गोष्ट वापरता आली तर वापरा. मातीची भांडी पूर्वी वापरायचे ना, आता नाही वापरत अजिबात कोणी. स्टीलचे किंवा प्लास्टिक, स्टीलचे किंवा मेटलचे ग्लासेस किंवा कॉपरचे ग्लासेस पूर्वी वापरायचे ना, आता नाही वापरत कोणी, ते परत धुवायला लागतात पडून. हे मला असं वाटतं की या सोप्या सोप्या गोष्टी आहेत, जिथे आपल्याला वाटेल की हा प्लास्टिक, हे प्लास्टिक आपण याच्याऐवजी दुसरं काहीतरी वापरू शकतो, तिथे ते वापरण्याची आवश्यकता आहे. आणि काही बाबतीत तर प्लास्टिक पूर्णपणे डिबार करण्याची आवश्यकता आहे. पण जिथे जितकं पातळ प्लास्टिक आपण वापरू ना, तितक्या पातळ प्लास्टिकवरती हीट आणि बाकी सगळ्या गोष्टीचा पटकन परिणाम होतो.
हं.
जाड प्लास्टिक जर असेल ना, तर ते थोडंसं सस्टेन असू शकतं कदाचित, परंतु ते परत कुठल्या कुठल्या म्हणजे खरं म्हणजे प्रत्येक बॉटल असते ना, त्याच्या खाली प्लास्टिकचा एक नंबर लिहिलेला असतो आणि त्या नंबरवरनं त्या प्लास्टिकची क्वालिटी ठरते खरं म्हणजे आयडियली, आणि त्याच्यावरनं आपल्याला कळतं.
हं. बरोबर.
पण अगदी प्रत्येकाला इतकं सायन्स कदाचित त्यातलं कळणार नाही. त्यामुळे आपण आपल्या आपल्या पर्स्पेक्टिव्हमध्ये प्लास्टिकच्या कंटेनरऐवजी, म्हणजे मध आहे ना मध, तो जर तुम्ही प्लास्टिकमध्ये ठेवला तर त्याला फेस येतो, आणि जर तो तुम्ही काचेच्या बाटलीत ठेवला तर तो चांगला राहतो.
हं. बरोबर.
काचेची बाटली इनर्ट आहे, वापरा की मग ती, आणि ती मिळते सुद्धा आपल्याला. परंतु आपण काय करतो, आपण ती प्लास्टिकची हलकी असल्यामुळे ती तशाच स्वरूपाची बाटली आणतो आणि ती तशीच वापरतो. जिथे जिथे लिक्विडचा संबंध येतो, जिथे जिथे हीटचा संबंध येतो, जिथे जिथे केमिकलचा संबंध येतो, तिथे तिथे प्लास्टिकच्या ऐवजी ग्लास वापरणं चालू करणं आवश्यक आहे खरं म्हणजे.
सर, आज जागतिक पर्यावरण दिन आहे, हेच औचित्य साधून अगदी जाता जाता आपल्या प्रेक्षकांना आपण काय संदेश द्याल?
हा, उद्यापासून प्लास्टिकची पिशवी बंद करा.
हं.
आणि फूड जर विकत आणायचं असेल ना बाहेर जाऊन, तर ते फूड आपल्या डब्यातनं जाऊन डबा घेऊन जा आणि डब्यातनं घेऊन आणायचा प्रयत्न करा.
हं.
ह्या दोन गोष्टी जरी केल्या ना तरी आपल्या आपला जो प्लास्टिकशी धोकादायक संबंध येतो ना तो बंद होईल.
हं.
आणि तिसरं म्हणजे घरातली प्रत्येक प्लास्टिकची गोष्ट बाहेर नुसती टाकू नका, तर ती आता ज्या नवीन सिस्टीम तयार झाल्यात ना ज्याच्यामध्ये रिसायकलिंग करतात, त्या सिस्टीममध्ये अगदी त्रासदायक, आपल्याला त्रास झाला तरी चालेल, परंतु त्याच्यामध्ये द्यायचा प्रयत्न करा. घरातल्या सगळ्या सॉलिड वस्तू एकत्र करून प्लास्टिकच्या मोठ्या बॅगमध्ये ती जी सरकारने सिस्टीम चालू केली कचरा गोळा करायची, त्या सरकारी सिस्टीममध्ये योग्य प्रकारे जर आपण रिसायकलिंगला नेऊन दिलात ना तर एक चांगला चान्स राहतो की ते सेग्रिगेट करून त्याचं पुढे कदाचित चांगल्या प्रकारचं रिसायकलिंग होऊ शकतं.
हं. नक्कीच. मंडळी, आत्ताच सरांनी सांगितल्याप्रमाणे प्लास्टिकचा वापर हा अपरिहार्य आहे, परंतु प्लास्टिकचा वापर करताना तो त्याचा गैरवापर हो होता कामा नये हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि निसर्गाने मानवाला प्लास्टिक हा पर्याय दिलेला असला तरी त्याचा गैरवापर होता कामा नये, कारण अर्थातच या प्लास्टिकच्या प्रदूषणामुळे मानवी आरोग्य आणि मानवी अस्तित्व हे धोक्यात आलेलं आहे. त्यामुळे प्लास्टिक टाळा आणि पर्यावरणाचं संतुलन राखा असंच आपल्याला आजच्या जागतिक पर्यावरणाच्या दिनाच्या निमित्ताने सांगता येईल. सर, आपण कार्यक्रमात सहभागी झालात आणि या विषयाच्या अनुषंगाने आमच्या प्रेक्षकांना सविस्तर असं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल सह्याद्री वाहिनीतर्फे मी आपले मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.